सूत्र दोनशे पासष्ट. सर्वत्रानवधानस्य न किंचिद वासना हृदि मुक्तात्मनो वितृप्तस्य तुलना केन जायते. जो सर्व प्रकारच्या व्यवधानांबद्दल उदासीन आहे, ज्याच्या हृदयात कसलीही वासना नाही, अशा तृप्त मुक्तात्म्याची तुलना कोणाबरोबर होऊ शकेल? नाथ सांगतात, माणसाच्या मनातील इच्छा वासना त्याच्यासाठी विविध व्यवधानं निर्माण करतात. इच्छा वासना जागृत असल्या की त्या बुद्धी आणि शरीराला कामाला लावतात आणि वासना इच्छा ह्यांची पूर्ती होईपर्यंत शांत होत नाहीत, माणसाला स्वस्थ बसू देत नाहीत. बरं, एक वासना पूर्ण झाली म्हटलं तरी लगेच दुसरी आवासून उभीच असते. वासना इच्छांचं हे कधीही न संपणारं दुष्टचक्र असतं आणि सामान्य माणूस ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकत नाही. त्याची अवस्था अभिमन्यूसारखी होऊन जाते. वासनांशी लढताना तो पार हतबल होऊन जातो. अहंभावही त्याला सतत चेतवत राहतो, पळवत राहतो. ज्ञानी माणूस मात्र वासनापूर्तीतील क्षणभंगुरता जाणतो, सुखदुःखाची अस्थिरता जाणतो. त्यामुळे तो कधीही कोणत्याही अनुकूल प्रतिकूल परिस्थितीनं अस्थिर होत नाही. त्याच्या चित्ताची शांती आणि समभाव ढळत नाही. तो कोणत्याच गोष्टीचा आग्रह अभिनिवेश ठेवत नाही, कारण मुळात त्याचा अहंकारच गळून गेलेला असतो. त्यामुळे तो सर्वच बाबतीत उदासीन, अनाग्रही असतो. आयुष्यात समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती, वस्तू, परिस्थितीचा तो आनंदानं स्वीकार करतो. त्याला हवं नको किंवा हवंच नकोच असं काहीही नसतं. तो नेहमीच तृप्त आणि म्हणूनच शांत असतो. वासना, चिंता, काळजी, उत्सुकता, व्याधी, दुःख तसंच सुखही त्याच्या चित्ताच्या शांतीला, समभावाला डुहळू देत नाही, ढळूही देत नाही. त्याच्या ह्या शांत चित्ताची, तृप्त मनाची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. निरहंकारी, निर्लिप्त, निरासक्त, विकारविहीन, समभावी सद्वर्तन हेच आत्मज्ञानी माणसाचं लक्षण आहे, तीच त्याची ओळख आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.